नमस्कार मित्रांनो, माझं लग्न 6 वर्षाआधी झालं होतं. एके दिवशी माझी बायको तिच्या मैत्रिणीकडे गेली होती, कारण की तिच्या मैत्रिणीने बाळाला जन्म दिला होता आणि त्याच्या पाचीपूजनाचा कार्यक्रम होता. माझी बायको नेहमी तिच्या मैत्रिणीची मदत करायची. ती तिची खूप जवळची मैत्रीण होती आणि ती मला जाताना सांगून गेली होती की तुम्ही निर्जलाच्या घरी जेवण करून घ्यायचं, मला संध्याकाळी उशीर होईल. निर्जला माझी बायकोची लहान बहीण म्हणजेच माझी साली. संध्याकाळी 7 वाजेला निर्जलाचा फोन आला आणि बोलू लागली, दाजी तुम्ही जेवायला कधी येणार? तर मी तिला सांगितलं, मी जेवायला येणार नाही, तू माझं जेवायचं टेन्शन नको घेऊ, मी बाहेर खाऊन येणार. तर ती मला बोलू लागली, दाजी तुम्ही खाली फुकटचं नाटक नका करू, तुम्ही लवकर जेवायला येऊन जा, मी तुमचं जेवण बनवलं आहे आणि मी तुमची वाट बघत आहे. मी तुम्हाला माझ्या सालीविषयी थोडं सांगतो. माझ्या सालीचं नाव निर्जला होतं. ती 22 वर्षाची आहे. तिला एक 2 वर्षाची मुलगी आहे आणि तिचे मिस्टर एका मोठ्या कंपनीमध्ये मॅनेजर आहेत. आणि माझी साली बघायमध्ये खूप सुंदर आहे आणि ती ब्युटी पार्लर चालवायची. मी तिच्यासोबत नेहमी मनमोकळेपणाने बोलायचो आणि मी तिला नेहमी बोलायचो, साली अर्धी घरवाली असते. आणि ती पण मला लगेच उत्तर द्यायची, जर तुम्हाला चान्स मिळाला तर तुम्ही तुमच्या अर्ध्या घरवालीचा हक्क घेऊन घ्यायचा, मी तुम्हाला नाही म्हणणार नाही. थोड्या वेळात तिच्या मिस्टरांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं, मी आज घरी लवकर येणार आहे, मला जेवण करून लगेच नाईट ड्युटीमध्ये जायचं आहे. त्याचं हे बोलणं ऐकून मला तर असं वाटू लागलं की आज माझी लॉटरी लागली आहे. मी घरी जाताना तिच्या मुलीसाठी थोडं फ्रूट आणि मिठाई घेतली होती.
घरी गेल्यानंतर आम्ही सगळेजण एकत्र जेवण करू लागलो आणि जेवण झाल्यानंतर तिचे मिस्टर नाईट ड्युटीला निघून गेले. थंडीचे दिवस होते. चादर घेऊन मी आणि निर्जला आम्ही दोघेही टीव्ही बघत होतो आणि तिची मुलगी परी ही झोपून गेली होती. रात्री खूप उशिराने माझ्या लक्षात आलं की मला घरी जायचं आहे. मी निर्जलाला सांगू लागलो की मला घरी जायचं आहे. तेवढ्यात ती बोलू लागली, आता खूप उशीर झाला आहे, तुम्ही आजच्या रात्री इथेच थांबून जा, उद्या आपण दोघेही घरी जाऊ, मला पण ताईला भेटायचं आहे. आणि एवढं बोलून ती माझ्यासोबत चादरमध्ये बसून गेली. मी माझा हात तिच्या पायावर ठेवला. मी पहिले पण निर्जलासोबत अशी मस्ती करायचो, ती पण माझ्यासोबत तशीच मस्ती करायची. पण माझी आजची हरकत बघून ती माझ्याकडे एकटक बघू लागली. मग मी तिला बोलू लागलो, साली अर्धी घरवाली राहते, आज मला माझा हक्क हवा आहे. तर ती बोलू लागली, तुम्ही तर तुमचा अर्धा हक्क घेऊन घेतला आहे, जर आता जास्त हक्क घेतला तर घरवाली होऊन जाणार. आणि एवढे बोलून ती हसू लागली. मी तिच्याजवळ गेलो आणि तिच्या गालावर एक चुंबन घेतलं. ती पण मला थोडी थोडी साथ देत होती आणि ती मला बोलू लागली, दाजी आज तुमच्यासाठी बंपर ऑफर आहे, जर तुम्हाला या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर घेऊन घ्या. त्यावर मी बोलू लागलो, हो मला ही ऑफर आवडली आहे, मी याचा लाभ नक्की घेणार. रात्र पुढे पुढे सरकत गेली आणि मी ती ऑफरचा पूर्णपणे लाभ घेऊ लागलो. त्या थंडीच्या रात्र मध्ये आमच्या दोघांची शरीराची गरम उष्णता एकमेकांना जाणवू लागली. आम्ही दोघेही त्या रात्री फक्त एकमेकांवर प्रेम करू लागलो. तिच्या त्या ऑफरची मी मनसोक्त लाभ घेऊ लागलो आणि तिलाही आनंद देऊ लागलो. आमची ती रात्र खूप आठवणीची रात्र आहे. आज पण मला ती रात्र आठवण करून मला ती रात्र अजून तिच्यासोबत एकदा काढायची आहे असं मला आता नेहमी वाटू लागलं आहे. मला माझ्या जीवनात अजून एक वेळेस तिच्यासोबत तशी रात्र घालवायची आहे.
तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूमध्ये दिलेलं बेल आयकॉन दाबून घ्या, जेणेकरून आमचा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि आमच्या चॅनलवर असेच नवनवीन आणि रोमॅन्टिक व्हिडिओ ऐकत राहा. भेटूया पुढच्या नवीन रोमॅन्टिक स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.